जय गजानन. रसिको नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आज श्रावणी सोमवार व नारळी पौर्णिमा असा दुहेरी योग जुळून आला आहे. श्रावणी सोमवारी महादेवाच्या मंदिरात पूजा करणे, पिंडीला अभिषेक करणे आणि शिवामूठ वाहणे, तसेच ओम नमः शिवाय असा नामजप करणे याला अत्यधिक महत्त्व आहे. आज श्रावणी सोमवार निमित्त 12 ज्योतिर्लिंगांपैकी उज्जैन येथे असलेल्या महाकाळेश्वरला पुढील गीताच्या माध्यमाने आपण वंदन करूया. हे गीत श्रीमती माई खरे यांनी लिहिले व स्वरबद्ध केले आहे. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करावे आणि आमच्या संस्थेला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावे ही विनंती. धन्यवाद.
कैलासीचे हे शिवशंकर, कैलासीचे हे शिवशंकर, उज्जैनीत पाहिले भव्य आगळे रूप वेगळे, भव्य आगळे रूप वेगळे, अंतरात ठसले, अंतरात ठसले. कैलासीचे हे शिवशंकर, कैलासीचे हे शिवशंकर, उज्जैनीत पाहिले भव्य आगळे रूप वेगळे, भव्य आगळे रूप वेगळे, अंतरात ठसले, अंतरात ठसले. भस्म पूजा ही पहाट वेळी, रूद्र घोष घुमला राऊळी. भस्म पूजा ही पहाट वेळी, रूद्र घोष घुमला राऊळी. ओम नमः शंकराय, च नमः शिवाय च शिवतराय च. भस्म पूजा ही पहाट वेळी रूद्र घोष घुमला राऊळी. शंख निनादे अनहत ध्वनिने, शंख निनादे अनहत ध्वनिने, मंदिर हे भरले अंतरात ठसले, अंतरात ठसले. सखी पार्वती आणि गणपती भव्य नंदी हा बसला पुढती. सखी पार्वती आणि गणपती भव्य नंदी हा बसला पुढती. त्रिशूळपाणी बिल्वदलानी, त्रिशूळपाणी बिल्वदलानी, प्रेमाने पूजिले अंतरात ठसले, अंतरात ठसले. मंदिरी गर्दी भक्तजनांची, वाट दिसेना पायतळाची. मंदिरी गर्दी भक्तजनांची, वाट दिसेना पायतळाची. ग प ग प ग सा प नि प नि ध प प नि सा ग रे सा नि प सा. मंदिरी गर्दी भक्तजनांची, वाट दिसेना पायतळाची. सिंहस्थाच्या पर्वकाळी, सिंहस्थाच्या पर्वकाळी, दर्शन परी घडले अंतरात ठसले, अंतरात ठसले. सत्यपुरीतील मोक्षदायिनी असे वर्णिले वेद पुराणी. सत्यपुरीतील मोक्षदायिनी असे वर्णिले.
वेद पुराणी. महाकाल हे पालखीतुनी, महाकाल हे पालखीतुनी राजे मिरविले. अंतरात ठसले, अंतरात ठसले, अंतरात ठसले. कैलासीचे हे शिवशंकर, कैलासीचे हे शिवशंकर, उज्जैनीत पाहिले भव्य आगळे रूप वेगळे, भव्य आगळे रूप वेगळे, अंतरात ठसले, अंतरात ठसले, अंतरात ठसले, अंतरात ठसले.